कविता पेश करतोय लालफीतशाही. सत्तेच्या सारीपाटावर आम्ही प्याद्यांसारखेच झालोत ना. सत्तेच्या सारीपाटावर आम्ही प्याद्यांसारखेच झालोत ना. एका सोंगटीनं दुसऱ्या सोंगटीला पाडावं तशी ही प्रथा नवीन नाही साहेब. एका सोंगटीनं दुसऱ्या सोंगटीला पाडावं तशी ही प्रथा नवीन नाही साहेब. कुणीही यावं आणि आमच्या मध्यमवर्गीय अस्तित्वाला चिरडून टाकावं लोकशाहीच्या फुटपाथवर, तरी आम्ही शांत राहतो. कुणीही यावं आणि आमच्या मध्यमवर्गीय अस्तित्वाला चिरडून टाकावं बिनधोकपणे लोकशाहीच्या फुटपाथवर, तरी आम्ही शांत राहतो. कारण न्यायालय तुमचीच, कारण न्यायालय तुमचीच, न्याय तुमचा, साक्षीदार तुमचेच आणि खून करून सुटणारी माणसं ही तुमचीच ना साहेब. सॉरी, मी माणसं म्हणालो त्यांना. सॉरी, मी माणसं म्हणालो त्यांना. तसाही आपला देश सहिष्णूच आहे साहेब. असहिष्णू फक्त आम्हीच, देशात राहणारी भूतावळ. हो साहेब, भूतावळच. कारण यापेक्षा उत्तम शब्द तुमच्या शब्दकोशात आमच्यासाठी सापडूच शकत नाही साहेब. नागरिक म्हणाल तर शासनाच्या शिलेदारांना वेशीवर धरणारे आमचे चेहरे पाहून तुम्हाला झोप नाही लागणार साहेब. नागरिक म्हणाल तर शासनाच्या शिलेदारांना वेठीवर धरणारे आमचे चेहरे पाहून तुम्हाला झोप नाही लागणार साहेब. मग तुम्हाला उगाच आठवत राहतील माळीण गावाच्या मलब्याखाली कुस्करून मेलेल्या अनेक निर्दोष मृतप्राय माणसांसारखीच सत्तेच्या व्याधीत मृतप्राय झालेले अनेक प्रश्न. त्या दिवशी मंत्रालयात त्या दिवशी मंत्रालयात फायली नाही जळाला साहेब. कुणाच्या नोकरीची, कुणाच्या संसाराची, कुणाच्या खंगलेल्या आईबापांच्या उपचारांसाठीची स्वप्ने जळाली साहेब. तरी बघा ना, मंत्रालय पुन्हा चकचकीत झाले साहेब. तरी बघा ना, मंत्रालय पुन्हा चकचकीत झाले साहेब. म्हणे इटालियन मार्बलने तुमचेही केबिन चकाकते साहेब. पण चकरा मारून मारून झिजलेल्या माझ्या बापाच्या आत्म्याचं काळवंडलेपण तुम्ही मिटवू शकता का साहेब? व्यभिचारी मनाचा कुठलाही विचार व्यभिचारच असतो. व्यभिचारी मनाचा कुठलाही विचार व्यभिचारच असतो. उगाच नखांवर नख घासून केस काळे होतात या संकल्पना देशाला लागू पडत नाहीत साहेब. माध्यम तुमचीच ना साहेब, माध्यम तुमचीच ना साहेब. त्यांना सांगा आत्महत्यांच्या बातम्या आकडे दाखवण्याबरोबरच पडद्यामागे चाललेली नाटकेही जरा दाखवत चला. कोळशाच्या खाणीतून गोदावरीच्या पाण्यात हात धुतले म्हणजे आत्म्याचं शुद्धीकरण होत नाही साहेब.
कोळशाच्या खाणीतून गोदावरीच्या पाण्यात हात धुतले म्हणजे आत्म्याचं शुद्धीकरण होत नाही साहेब. आमच्या आत्महत्या मोहाच्या फुलासारख्या असतात, झडून गेल्यावर इतरांनाच त्याची नशा जास्त चढते साहेब, जास्त चढते साहेब. चुरगाळलेल्या कागदांच्या तुकड्यांसारख्या आमच्या जिवंतपणाच्या खुणा पडल्या असतात तुमच्या ऑफिसातल्या केरटोपलीत. चुरगाळलेल्या कागदांच्या तुकड्यांसारख्या आमच्या जिवंतपणाच्या खुणा पडल्या असतात तुमच्या ऑफिसातल्या केर टोपलीत. उपोषणापासून कुपोषणापर्यंत येऊन ठेपलोत आपण. व्यवस्था परिवर्तन म्हणजे नक्की काय हे एकदा कळू द्या साहेब आम्हाला. न्याय देवतेचे डोळे फोडून तिच्या हाती तलवार दिल्याने प्रश्न संपत नसतात साहेब. न्याय देवतेचे डोळे फोडून तिच्या हाती तलवार दिल्याने प्रश्न संपत नसतात साहेब. नीतीच्या गोष्टी सांगणारा चाणक्यही सांगत नाही विश्वासाचा गर्भपात करायला, विश्वासाचा गर्भपात करायला. या कवी संमेलनाला आपण सगळ्यांनी इतक्या मोठ्या मनाने ऐकून घेतलं, त्यासाठी उपस्थितांचे मी सर्वांच्या वतीने मनापासून आभार मानतोय. धन्यवाद.